आज या ठिकाणी आपल्या शिरोली बुद्रुक ठिकाणी खरं तर निवासस्थानी पंजाबराव डख या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांनी खरं तर पूर्ण भारताला, महाराष्ट्राला एक हवामान खात्याचा अंदाज देऊन पाऊस, शेतकऱ्याला पाऊस कधी होणार आहे, कधी होणार नाही आहे, कशा पद्धतीने पाऊस होणार आहे, कुठे कुठे पाऊस होणार आहे आणि शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काळजी घ्यावी या संदर्भामध्ये खरं तर आपल्याला अनेक वर्षापासून ते मार्गदर्शन करतात. एक अचूक अंदाज द्यायचं काम खरं तर ते सातत्याने करत असतात आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होत असतो. आज खरं तर शिरोली बुद्रुक या ठिकाणी ते आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते खरं तर शेतकऱ्यांच्यासाठी जे ते काय मार्गदर्शन करतात त्यांच्या हस्ते आम्ही एक ट्रॅक्टरची पूजासुद्धा केलेली आहे. नवीन ट्रॅक्टर आमच्या शेतकरी मित्रांनी घेतलेला आहे. शिरोलीमधून ते आपल्याला जुन्नर तालुक्याला अंदाज देणार आहे. खरं तर कारखान्याचा सीझन चालू होतोय, तुम्हाला त्याची कल्पना आहे, परंतु आठ दिवसापासून पुन्हा एकदा सातत्याने पाऊस पडतोय आणि ऊस तोडण्यासाठी अडचण निर्माण होते. परंतु मा महाराष्ट्र शासनाने आपल्याला एक तारखेपासून कारखाना सुरू करण्यासाठी परमिशन दिलेली आहे आणि आज विघ्नहर सहकारी साखर कारखाना पूर्ण क्षमतेने आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. परंतु भविष्यकाळामध्ये आपल्याला पावसामुळे व्यत्यय येऊ नये आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे त्याच्यासाठी खरं तर पंजाबराव डख आपल्याला या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा अंदाज खरं तर डख साहेब, तुम्ही सातत्याने आम्हाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असता, तुमच्या अंदाजावर आम्ही शेतीची काय काय कामं करायची, काय काय नाही करायची हे ठरवत असतो. आणि आत्ता जो काय पाऊस झाला त्याच्यामुळे खरं तर आमचं सोयाबीन असेल, भाजीपाला असेल, आमचा जुन्नर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाल्याचं उत्पन्न होतं, फुलांचं उत्पन्न होतं, फळांचं उत्पन्न होतं, पण फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्याला हमी भाव देणारा फक्त एकच जो पीक असेल तर तो ऊस आहे, परंतु आजही पावसामुळं ऊसाचं क्षेत्राचं सुद्धा नुकसान व्हायला लागलेलं आहे. तर आम्हाला त्याचा खरं तर या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्याला अंदाज द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि काय झालं, काल रात्री दादांचा फोन आला, तर म्हणले की आमचा कारखाना उद्या सुरू होणार आहे, तर तुम्ही या आणि तिथून एक आमच्या शेतकऱ्याला पावसाविषयी माहिती द्या. तर मी शिरोली या ठिकाणी सत्यशील दादा शेरकर यांच्या इथं यांच्या निवासस्थानी आलो आणि इथून आता कारखान्यावर जाणार आहेत आणि कारखाना आज सुरू होणार आहे. तर सर्वप्रथम शिरोली आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी, आता राज्यात फक्त म्हणजे तुमच्या जुन्नर तालुक्यात दोन तीन दिवसात थोडा पाऊस पडणार आहे, खूप काय मोठा पडणार नाही, मुसळधार पडणार नाही, त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. चार तारखेच्या नंतर तुमच्या इकडला देखील पाऊस कमी होणार आहे. पाच तारखेला तुमच्या इकडं थंडी सुरू होणार आहे, सहा तारखेला आणखीन थंडी वाढणार आहे आणि सात तारखेला मात्र तुमच्या इकडला पाऊस कायमचाच निघून जाणार आहे. म्हणून ही सर्वप्रथम तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तुमच्याकडलाच नाही तर राज्यातला सगळीकडलाच पाऊस सात तारखेला निघून जाणार आहे, म्हणून ही सर्वप्रथम आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत पावसाचं वातावरण तयार होणार नाही. हे पाऊस कशा नेमकं काय झालं, या ठिकाणी ऊसतोड कामगार आलेले आहेत आणि पाऊस सुरू आहे आणि नेमका कारखाना आज एक तारीख सुरू होण्याचा होता. तर दादा म्हटले की आम्हाला इथून आता पावसाविषयी थोडी माहिती द्यावी. त्यावेळेस मुद्दामहून त्यांनी मला बोलिलं आणि या ठिकाणी आलो. तर सांगू इच्छितो की या व- संपूर्ण जुन्नर तालुक्यातल्या लोकांना सांगू इच्छितो की फक्त आता दोन, तीन आणि चार तारखेपर्यंत उगाच तुरळक तुरळक कुठेतरी भाग बदलत पाऊस पडणार आहे, मोठा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सात तारखेच्या नंतर तुमच्या जुन्नर असो, अहिल्यानगर, संपूर्ण उत्तर महाराष्ट्राकडे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात यायचा. धन्यवाद.